आठवड्यापासून गारवा वाढत असून किमान तापमान दररोज घसरत आहे. सोमवारी पहाटेपासून थंडी जाणवत होती. दिवसभरात किमान तापमान 14.6 अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले. या हंगामातील आतापर्यंतचे हे सर्वात कमी तापमान आहे. सकाळच्या थंड वाऱ्यामुळे हिवाळ्याची चाहूल लागली असून सकाळी फिरायला जाणाऱ्यांनी उबदार कपड्यांची साथ घेण्यास सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसात रात्रीचे तापमान सातत्याने घटत असून दिवसा कोरडे आणि सौम्य ऊन पडत आहे. हिवाळा सुरू झाला की दिवस हळूहळू लहान आणि रात्र मोठी होत जाते. आकाश निरभ्र झाले असून पहाटे धुक्याचा आणि गारव्याचा अनुभव येत आहे. निसर्ग नियमाप्रमाणे थंडीने आल्हाददायक दस्तक दिली आहे. सकाळच्या वेळी थंडीने अंग शहारून निघत आहे. काही ठिकाणी रविवारी तसेच सोमवारी पहाटे आणि रात्री शेकोट्या पेटल्याचे दिसून आले.
2025मध्ये यावर्षी पावसाळा, उन्हाळा काय आहे माहीतच नाही पडत आहे. यावर्षी पाऊस इतका पडला आणि आत्ता 4-5 दिवसानंतर पाऊस गेल्यानंतर एकदम ते थंडी अचानक वाढली आणि थंडीमुळे आमच्या दरवर्षीप्रमाणे मसाला दुधाचा बिझनेस जो आहे तो एकदमसे वाढायला लागला आहे.